Hello friend, good morning.
Friends, good morning.
हे ज्यूस, हे ज्यूस
मम्मीने आज ज्यूस बनवला आहे.
मम्मीने आज ज्यूस बनवला आहे. कोणाकोणाला प्यायचे ते कमेंटमध्ये सांगा. बाय.
हे बघा फ्रेंड्स, ज्यूस बनवला आहे मी आणि मस्तपैकी गरमागरम चपाती आहे. मी थोडीशी कडक केली आहे, ताज्या चपातीला कडक केली आहे जराशी, छान खरपूस लागण्यासाठी. आणि आता डेलीमध्ये आम्ही दोघंसुद्धा ज्यूस तयार करून पिणार आहे. ज्याला पण हिमोग्लोबिन कमी असेल, रक्त कमी असेल, तर त्याच्यासाठी हा ज्यूस खूप छान फायदेशीर आहे आपल्या शरीरासाठी. रोज सकाळचा किंवा संध्याकाळी दोन्ही टाईम पिला तरी चांगलं आहे. बीट ज्यूस आणि गाजर ज्यूस मी असं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतच जाईल. मी आज फर्स्ट न्यू व्हिडिओ टाकलेला आहे ज्यूसचा, तर नक्की कमेंटमध्ये सांगा कसं आवड कसा झाला आहे ज्यूस आणि टेस्ट तुम्ही स्वतःही घरी करा. अरे त्याच्यात थोडीच बुडून खातात ज्यूसमध्ये, ते पितात ज्यूस, दूध आहे ना इथे.
बघू दे ना खाऊन. हम्म
आमचा kiyansh आहे ना कशात पण बुडून खातोय. ज्यूसमध्ये नाही खायचं kiyansh, दुधात बुडून चपाती खायची आहे.
काय झालं?
तर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही ट्राय करा ज्यूस. मी रेसिपी पाठवलेली आहे, नवीन पोस्ट म्हणून केलेली आहे ज्यूस. आता मग मी डेली डेलीमध्ये नवीन नवीन ज्यूस ॲड करणार आहे आमच्या रुटीनमध्ये, खाण्यामध्ये, नाश्त्यामध्ये आणि संध्याकाळीसुद्धा. आणि नाश्त्यामध्ये म्हणजे तुम्ही न काही खाता पिता येणं, गरम पाणी घ्यायचं, गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये लिंबू लिंबू पिळायचं आणि ते पाणी प्यायचं. तेही खूप छान डायजेशनसाठी चांगलं असतं. तर मी आता तुम्हाला डेली यूजला रुटीनसाठी आपल्या शरीरासाठी हे बघा आमचा kiyansh, मी तुम्हाला सांगते आणि kiyansh आमचा त्या ज्यूसमध्ये चपाती बुडून खाते. kiyansh असं करतात का, चपाती खातात का त्याच्यात बुडून? हां, ज्यूस पिण्यासाठी बनवलं आहे ना,
मग मी बोलू का आता?
अजून प्रोटीनयुक्त करतोय kiyansh चपातीत बुडून <laughs> ज्यूस. ठीक आहे, चालेल. Okay, bye friends. Like, share, subscribe करायला विसरू नका.
बाय.